ह्या ठाण्याच्या ऐतिहासिक नगरीमध्ये खूप काही आजपर्यंत घडलेलं आहे आणि त्याच्यातून एका शेतकरी कुटुंबातला मुलगा हा या परिसरामध्ये येतो काय कामाला सुरुवात करतो काय त्याच्यानंतरच्या काळामध्ये नगरसेवक होतो काय दोन हजार चार साली विधिमंडळामध्ये आमदार होतो काय आणि त्याच्यानंतर मागं वळून न बघता सातत्याने यश हे त्यांना त्या ठिकाणी मिळत जातं काय अर्थात तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद होते तुमच्या सगळ्यांचा भरभक्कम पाठिंबा होता त्यांचे स्वतःचे कष्ट होते त्यांची जिद्द होती त्यांची चिकाटी होती म्हणूनच एकनाथरावजी शिंदेच्या रूपाने हे सगळं सग्ड़ा, आपल्याला सगळ्यांना बघायला मिळालं तसं बघितलं तर माझ्या माहितीप्रमाणे देवेंद्रजींची टर्म नव्याण्णवला सुरू झाली त्याच्यामध्ये एकनाथ राऊंची दोन हजार चारला ला सुरू झाली ह्या सगळ्यांच्या मध्ये विधानसभेमध्ये सिनियर मी आहे मी नव्वदला बॅचचा आहे हे बाकीचे सगळे माझ्या मागचे आहेत परंतु सगळे माझ्या पुढे निघून गेले मी मागच राहिलोय <laughs> मित्रांनो गमतीचा भाग जाऊ द्या शेवटी ज्या त्या गोष्टी ज्या वेळेस घडत असतात मी गमतीनं काहींना म्हणालो अरे तुम्ही ज्यावेळेस एकनाथराव शिंदेना सांगितलं तुम्ही जर आला इतके आमदार घेऊन तर मुख्यमंत्री करणार मला सांगायचं मी तर सगळी पार्टीच आणली असती <laughs> काय <laughs> शेवटी जे नशेबात असतं तेच होतं आपलं आपलं काम करत राहायचं मित्रांनो तर मी अनेक वर्ष सत्ताधारी पक्षाचा आमदार म्हणून राहिलो तिथं काम करत राहिलो आणि बऱ्याचदा देवेंद्रजी असतील एकनाथराव असतील हे समोर विरोधी पक्षाच्या बाजूला समोर असायचे परंतु आमच्यामध्ये कधी कटुता कधी दुरावा कधी कुठेतरी एकमेकाच्याबद्दल खालच्या पातळीवर जाऊन टीका टिप्पणी करणं अलीकडच्या कर काळामध्ये मा माझ्यासारखा का कार्यकर्ता विचार करत असतो ठीक आहे काही राजकीय मतभेद होत असतात काही घटना घडत असतात परंतु तुमच्या माझ्या महाराष्ट्राला सुसंस्कृतपणा शिकवण्याचं काम हे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी केलेलं आहे कशा पद्धतीनं ह्या राज्यांनी पुढं वागलं पाहिजे सुसंस्कृत राजकारण कसं करायचं असतं सर्वांना बरोबर घेऊन कसं जायचं असतं परंतु ते अलीकडं तर काही बघायलाच मिळत नाही कोण ढेकून म्हणतंय कोण काय म्हणतंय वास्तविक हे आपली महाराष्ट्राची परंपरा नाहीये हा आपला महाराष्ट्राचा इतिहास नाही आहे आणि त्याच्यामुळं हे योद्धा कर्मयोगी अशा प्रकारचं पुस्तक ज्यावेळेस इथं प्रकाशन होत आहे आणि हे प्रकाशन होत असताना एक मातीशी ना जोडणारा कार्यकर्ता म्हणून एकनाथरावांनी इथं काम केलं एक सर्वसामान्यांचं सरकार मी अनेक मुख्यमंत्री बघितले माझी सुरुवात झाली मुळात सुधाकरराव नाईक मुख्यमंत्री असल्यापासून मी विधिमंडळामध्ये गेलो आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये पवारसाहेब मुख्यमंत्री झाले मनोहर जोशी झाले नारायणराव राणे झाले त्याच्यानंतरच्या काळामध्ये विलासराव सुशीलकुमार शिंदे अशोकराव चव्हाण देवेंद्रजी पृथ्वीराज बाबा बरेच मुख्यमंत्री झाले परंतु एवढं माणसामध्ये मिसळून सारख्या गराड्यामध्ये राहणारा मुख्यमंत्री मी ह्या पहिलाच बघितला म्हणजे कधी कधी तर मी वैतागून जातो माझ्या शेजारी देवेंद्रजी बसलेले असतात आणि म्हणलं हे कॅबिनेट आहे का काय चाललंय काय त्या कॅबिनेटमध्ये पण आम्ही राहतो बाजूला बाकीचे चुन तिथं डोकंच खूप असतात आणि माझं हे काम माझं ते काम माझं ते काम अतिशय नाही आजपर्यंत एवढे राज्यांनी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पासून एकनाथराव शिंदेच्या पर्यंत मुख्यमंत्री आपण पाहिले परंतु सगळ्यात जास्त लोकांच्या येणाऱ्या अर्जावर ह्या काळामध्ये सह्या करणारा कुठला मुख्यमंत्री असेल तर ते एकमत्र शिंदे मी त्यांना कधी कधी म्हणतो तुम्ही सह्या करता हे काय चाललंय कुणीतरी काहीतरी करेल जाऊ लोकांच्या लोकांच्याकरता करायचंय आपल्याला काय अशा पद्धतीनं त्यांची कामाची पद्धत अनेक संकट त्यांनी झेल्ली आजपर्यंत आमचे दिवसभरातील सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सातलाईनच सा यूट्यूब चॅनल